गुढी हे आनंदाचं प्रतीक आहे. कारण आपल्या मराठीमध्ये आता रामायण चालू आहे इथं तुलसीदासजीचं, पण आपल्या रामचंद्र प्रभूची आरती म्हणत असताना मराठीमध्ये जी आरती केलेली आहे त्याच्यामध्ये आरतीकारानं लिहिलेलं आहे महाराज, प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दहन करुणी अखया मारिला, मारिला जंबो माळी भुवन स्त्राटीला, आनंदाची गुढी घेऊन आला. म्हणजे आनंदाची गुढी घेऊन आला. आनंदाची गुढी आहे. आनंद द्विगुणित होणं म्हणजे गुढी आहे, गुढी. म्हणून आज आम्हाला आमच्या चोखोबराईनं सांगितलं की तुम्ही टाळी वाजून नामस्मरण केलं म्हणजे तुम्ही अत्यंत आनंदानं उत्स्फूर्त होऊन अंतःकरण भरून येऊन अष्टसात्विक भाव अंतःकरणामध्ये ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्ही गुढी उभी केली, असा त्याचा समन्वय आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं, हो मी आनंदाची गुढी उभवी, साधूच्या हातानं मी आनंदाची विजयाची गुढी उभी करतो. धर्म स्थापना करीत असताना मी हो आनंदाची आणि विजयाची गुढी उभी करतो. हो, विजय प्राप्त होणं म्हणजे गुढी उभ्या उभी करणं आहे. आम्ही टाळी वाजून नामस्मरण करून काळावरती विजय मिळवतो, म्हणून आज आमची गुढी आहे. त्याच पद्धतीनं भगवान परमात्म्याची भेट होणं म्हणजे गुढी आहे. भगवंत हा आनंद स्वरूप आहे, त्याला सच्चिद आनंद असं म्हटलेले. भगवंताचं सच्चिद आनंद असं स्वरूप असल्यामुळे, तो आनंद स्वरूप असल्यामुळे तो भगवान परमात्मा आम्हाला ज्या दिवशी मिळतो त्या दिवशी गुढी आली समजायचं. आमच्या साधू संतांनी गोड लिहिलंय, मथुरेहून भगवान परमात्मा वृंदावनाला आले त्यावेळेस वृंदावनातल्या लोकाला आनंद झाला. हो, किती आनंद झाला, साधू संतांनी त्याचं वर्णन केलं महाराज.
गुडिया तोरणे करती कथा गाती.